KartikMaas महात्म्य अध्याय 16. नारद म्हणतात, राजा, इकडे विष्णू जलंधर दैत्याचे नगरात गेले व त्याची स्त्री वृंदा हिचे पातिव्रत्य भंग करावे असा त्यांनी विचार केला. इकडे वृंदा स्वप्नात आपला पती रेड्यावर बसला आहे, अंगास तेल लावले आहे, नग्न आहे, काळ्या पुष्पांच्या फुलांनी युक्त आहे व मांसभक्षण पिशाचाधिप सभोवार आहेत, हजामत केली आहे, काळोख्याने व्याप्त अशा दक्षिण दिशेकडे जात आहे, आपले नगर समुद्रात आपल्यासुद्धा बुडाले आहे असे पाहती झाली व ती जागृत होऊन भयंकर स्वप्नांचा विचार करू लागली. सूर्य उगवल्यावर त्याकडे पाहिले तो तिला तो निस्तेज व ज्वाला छिद्रे पडली आहेत असा दिसला. हे सर्व अनिष्ट आहे असे समजून भयाने घाबरी होऊन ती रडू लागली. समाधान व्हावे म्हणून गोपूर, बंगला इत्यादी जागी गेली, परंतु तिला सुख वाटेना. मग दोघी मैत्रिणी घेऊन बागेत गेली. तिथे इकडे तिकडे पुष्कळ फिरली तरी चैन पडेना. या वनातून त्या वनात अशी फिरू लागली व भ्रमिष्टासारखी होऊन देहभान विसरली. याप्रमाणे ती फिरत असता ज्यांची तोंडे सिंहाप्रमाणे व ज्याच्या दाढा भयंकर आहेत असे दोन अक्राळ विक्राळ राक्षस पाहिले. त्या राक्षसांना पाहताच फार घाबरून पळू लागली. पळता पळता तिने शिष्यासह वर्तमान मौन धरून बसलेला एक तपस्वी पाहिला. वृंदेने राक्षसांच्या भयाने जाऊन आपल्या हातांनी त्या तपस्व्याच्या गळ्याला मिठी मारली आणि हे मुनी, मी शरण आले, माझे रक्षण करा असे म्हणाली. राक्षस मागे लागल्यामुळे ती वृंदा घाबरली आहे असे त्या ऋषींनी पाहून आपल्या हुंकाराने तो घोर राक्षस मागे परतविला. हुंकाराच्या भयाने राक्षस भिवून परत गेले. असे पाहून वृंदा ऋषीस साष्टांग नमस्कार घालून म्हणाली. वृंदा म्हणते, हे ऋषे, आपण कृपा करून माझे या भयंकर संकटापासून रक्षण केले. आता माझी एक विनंती आहे, ती कृपा करून माझे समाधान करा. हे प्रभो, माझा पती जलंधर शंकराशी युद्ध करण्यास गेला आहे, तर हे सुव्रता, तो तेथे युद्धास कसा आहे ते मला सांगा. नारद म्हणतात, ऋषींनी तिचे भाषण ऐकून दयेने वर पाहिले. इतक्यात दोन वानर आले व ऋषीस नमस्कार करून पुढे उभे राहिले. नंतर ऋषींनी डोळ्यांनी खूण करताच आकाशात गेले व क्षणार्धात जाऊन परत येऊन नमस्कार करून उभे राहिले. वानरांनी आणलेले आपल्या पतीचे मस्तक, धड व हात पाहून पतीच्या दुःखाने व्याकुळ होऊन वृंदा मूर्छित होऊन पडली. ऋषींनी तिच्यावर कमंडलूतील उदक शिंपडून तिला सावध केले. तेव्हा ती पतीच्या कपाळाला कपाळ लावून रडू लागली. वृंदा म्हणाली, जो पूर्वी सुखाच्या भाषणांनी माझा विनोद करीत होता, मग आज तुमची परमप्रिया मी निरपराधी असूनही माझ्याशी का बोलत नाही? ज्याने देव, गंधर्व व विष्णू यांना देखील जिंकले अशा त्रैलोक्य जिंकणाऱ्याला केवळ तपस्वी शंकराने कसे मारले? नारद म्हणतात, राजा, वृंदा याप्रमाणे रडून ऋषीला म्हणाली. वृंदा म्हणते, हे कृपानिधे मुनिश्रेष्ठा, या माझ्या प्रिय पतीला जिवंत करा. आपण माझ्या पतीला जिवंत करण्यास समर्थ आहात असे मला वाटते. नारद म्हणतात, हे तिचे भाषण ऐकून ऋषी हसून भाषण करतात.
ऋषी म्हणतात, हे वृंदे, याला शंकराने युद्धात मारले आहे म्हणून हा जिवंत होण्याला समर्थ नाही. तरी तुझी फार दया येते म्हणून याला उठवतो. नारद म्हणतात, ऋषी याप्रमाणे बोलून गुप्त झाले व जलंधर जिवंत होऊन उठून प्रीतीने वृंदेस आलिंगून तिचे चुंबन घेऊ लागला. वृंदाही आपल्या पतीला पाहून आनंदित झाली व त्याचेबरोबर पुष्कळ दिवस त्याच वनात राहून उपभोग घेतला. एके दिवशी संभोगाचे शेवटी तो आपला पती नसून विष्णू आहे असे तिने पाहिले. तेव्हा रागाने ती विष्णूची निर्भर्त्सना करून बोलली. वृंदा म्हणाली, दुसऱ्यांच्या स्त्रियांशी गमन करणाऱ्या तुझ्या शीलाला धिक्कार असो. तूच मायेने कपटी तपस्वी झाला होतास हे मला चांगले समजले. जे दोघे आपले द्वारपाळ सेवक मला मायेने वानर दाखविलेस तेच पुढे राक्षस होऊन तुझी स्त्री हरण करतील व तू स्त्रियांच्या दुःखाने रानोरान फिरशील तेव्हा वानर तुझे साहाय्य करतील. दुसरा शिष्य शेष लक्ष्मण हा तुजबरोबर फिरेल व तुझी सेवा करेल. याप्रमाणे बोलून त्या वृंदेने अग्नीत प्रवेश केला. विष्णूने तिचे पुष्कळ निवारण केले तरी तिने त्याचे ऐकले नाही. नंतर विष्णू वृंदेवर मन ठेवून विरहदुःखाने वारंवार तिचे चिंतन करीत तिच्या राखेत लोळत राहिला. देवादिकांनी पुष्कळ समजूत केली तरी त्याच्या मनाला शांती आली नाही. इति श्री पद्मपुराणे कार्तिकमाहात्म्ये वृंदा अग्निप्रवेशो नाम षोडशोऽध्यायः समाप्तः. श्रीकृष्णार्पणमस्तु.